shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्ह्यात महिलांवर कौटुंबिक छळाच्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र असून केवळ एका दिवसात पाच विवाहित महिलांनी सासरच्या छळाला कंटाळून पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केल्या आहेत. यामध्ये मानसिक शारीरिक छळ, पैशासाठी होणारी दमदाटी, मारहाण, शिवीगाळ, उपाशी ठेवणे आदी कारणांचा समावेश आहे. संबंधित प्रकरणावरून विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. भिस्तबाग चौक परिसरात राहणाऱ्या विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून पती महेश दत्तात्रय बेरड, सासू हिराबाई दत्तात्रय बेरड, दीर निलेश दत्तात्रय बेरड व ननंद रुपाली विक्रम भूतकर यांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. खरीप पीक विम्यासाठी शेवटच्या दिवसापर्यंत जिल्ह्यातील तीन लाख चौतीस हजार चारशे तीन शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. एक लाख एकोणऐंशी हजार पाचशे सहा हेक्टरवरील पिकांसाठी विमा कवच मिळावे यासाठी तीन लाख चौतीस हजार चारशे तीन अर्ज दाखल झाल्यात. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा कमी प्रतिसाद मिळालाय. पोर्टल सेवा, आधार व सी एस सी सर्व्हरवरील व्यत्ययामुळे शेतकऱ्यांना वेळेत सहभागी होता आलेलं नाहीये. त्यामुळे शासनाने पंतप्रधान पीक विमा योजनेत चौदा ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ दिली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील खरीप पिकांना अतिवृष्टी, सततचा पाऊस तसेच पावसाचा खंड आदींमुळे खरीप हंगामातील नुकसान झालेल्या पिकांना विमा कवच मिळावे यासाठी एकतीस जुलैपर्यंत पंतप्रधान पीक विमा योजनेत सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. गेल्या वर्षी एक रुपयात विमा हप्ता भरण्याची संधी शासनाने शेतकऱ्यांना उपलब्ध केली होती. त्यामुळे साडेसहा लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांना विमा कवच मिळावे यासाठी अकरा लाखांपेक्षा अधिक अर्ज दाखल झाले होते. तारकपूर येथील ख्रिश्चन कॉलनीमधील बी सात या घरात अज्ञात चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून सुमारे साडेसात तोळ्याचे सोन्याचे दागिने, पासष्ट हजारांची रोकड असा ऐवज लंपास केला. ही घटना सोमवारी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान घडली आहे. बुधवारी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे बस स्थानक येथे बसमध्ये चढत असताना चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लांबवल्यात. ही घटना गुरुवारी रात्री साडेदहाच्या सुमारास घडली आहे. आशा दिलीप नाथ असे दागिने चोरीला गेलेल्या महिलेचं नाव असून या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
जास्तीचा नफा देतो असं सांगून पिग्मी एजंटने एका व्यावसायिकासह चार जणांची त्रेसष्ट लाख ब्याऐंशी हजारांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. हा प्रकार दोन हजार सोळा ते जून दोन हजार पंचवीस दरम्यान घडलाय. या प्रकरणी पिग्मी एजंट विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल झालाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.